आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सोमवार दिनांक 10/11/2025 आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू होत असल्याने राजकीय वातावरण जोर धरत आहे. नगराध्यक्ष पदाच्या जागेसह नगर परिषदेच्या एकूण 20 जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत. राजकीय आखाड्यामध्ये धुराळा उडणार असल्याचे दिसत असून प्रदीर्घ कालावधीनंतर होत असलेल्या या नगरपालिका निवडणुकीकडे साऱ्यांचेच लक्ष लागले आहे. गेल्या 4 नोव्हेंबर रोजी निवडणुकीची तारीख फिक्स झाल्यानंतर राजकीय पक्ष आणि इच्छुकांकडून मोर्चेबांधणी सुरू झाली. राजकीय घडामोडीने शहरातील वातावरण ढवळून निघाले असून आता प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज दाखल होणार असल्याने राजकीय जोर अधिकच चढणार असल्याचे एकूणच चित्र दिसत आहे. राज्यातील राजकीय पक्षांची समीकरणे बदलल्याने स्थानिक पातळीवर देखील याचा मोठा परिणाम होणार असल्याची चिन्हे आहेत. त्यामुळे राजकारणातील प्रत्येक हालचाल यावर्षी महत्त्वाची ठरणार आहे. इच्छुक उमेदवारांची संख्या मोठी असल्याने कुणाला उमेदवारी भेटणार याकडेही सर्व तालुक्यांचे लक्ष आहे. विशेषतः आघाडीला राजकीय समीकरणे जुळवतानाच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करताना मोठी कसरत करावी लागणार असल्याने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण असेल याकडे देखील शहराचे लक्ष असेल. शहरातील राजकारणावर देखील या निवडणुकीचा परिणाम होणार असल्याने राजकीय वर्चस्वासाठी सर्वच पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर आमदार डॉ. तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीत झालेला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. परिणामी शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेपासूनच राजकीय वातावरण तापलेले पाहायला मिळणार असल्याचे दिसत आहे. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.